नमस्कार, आपण 50 शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. शब्दसमूह एक शब्द. शेती करणारा शेतकरी. भाषण करणारा वक्ता. वाद्य वाजवणारा वादक. मूर्ती बनवणारा मूर्तिकार. प्रेरणा देणारा प्रेरक. मासे पकडणारा कोळी. शोध लावणारा संशोधक. सतत काम करणारा दीर्घोद्योगी. दारावरील पहारेकरी द्वारपाल. जमिनीवर राहणारे प्राणी भूचर. जमिनीचे दान भूदान. चित्रे काढणारा चित्रकार. घोडे बांधायची जागा पागा. देशाची सेवा करणारा देशसेवक. वनात राहणारे प्राणी वनचर. लिहिता वाचता येणारा साक्षर. लोकांचे नेतृत्व करणारा लोकनायक. लाखो रुपयांचा धनी लक्षाधीश. धान्य साठवण्याची जागा कोठार. पहाटेपूर्वीची वेळ उषःकाल. अरण्याचा राजा वनराज. भाषण ऐकणारे श्रोते. अरण्याची शोभा वनश्री. कविता रचणारी कवयित्री. गाणे गाणारा गायक. कथा सांगणारा कथेकरी.
नाटक लिहिणारा नाटककार. कविता रचणारा कवी. नृत्य करणारी नर्तकी. व्याख्यान देणारा व्याख्याता. कीर्तन करणारा कीर्तनकार. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी. बातम्या देणारा वार्ताहर. कथा लिहिणारा कथाकार. चरित्र लिहिणारा चरित्रकार. झाडांचा दाट समूह झाडी. जादूचे खेळ करणारा जादूगार. खूप पाऊस पडणे अतिवृष्टी. सुंदर मूर्ती घडविणारा शिल्पकार. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. होडी चालवणारा नावाडी. पायी जाणारा पादचारी. लढण्याची कला युद्धकला. घरे बांधणारा गवंडी. लिहिता वाचता न येणारा निरक्षर. देशाची सेवा करणारा देशसेवक. पाहणारे लोक प्रेक्षक. मोजकेच बोलणारा मितभाषी. मातीचे काम करणारा कुंभार. गुरे बांधण्याची जागा गोठा.